नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की गाई म्हशींसाठी गोठा बांधण्यासाठी म्हणजेच की दोन लाख तीस एकतीस हजार लाखापर्यंत हे अनुदान मिळणार आहे व शेतकऱ्यांना गाई म्हशींसाठी गोठ्यांसाठी सुविधा उपलब्ध करून देणे या योजनेमध्ये आहे. जनावरांना प्रतिकूल हवामानापासून संरक्षण मिळवून देणे, दूध उत्पादन वाढवणे, शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पादन वाढवणे. अर्जदार हाचे आपण बघणार आहोत की काय काय पात्रता आहे, म्हणजेच की अर्जदार हा महाराष्ट्रातील शेतकरी असावा, पशुपालनाचे ज्ञान असणे बंधनकारक, राष्ट्रीयकृत बँकेत खाते असावे, सात बारा उतारा आठ जोडावा लागेल, सरपंच पोलीस पाटलाचा रहिवासी दाखला आवश्यक, किमान दोन जनावरे असणे बंधनकारक आहे. तुम्ही या योजनेसाठी अर्ज करत असाल तर. आता आवश्यक कागदपत्रे बघणार आहोत. तर यासाठी तुम्हाला जे लागणार आहे सर्वप्रथम ते म्हणजेच की आधार कार्ड, सात बारा उतारा, बँक खाते, पा खातेबुक, जातीचा दाखला, जनावरांचे टॅगिंग प्रमाणपत्र, मनरेगा जॉब कार्ड, फोटो, स्वयं घोषणापत्र, ईमेल I D, तुमचा स्वतःचा फोटो व अर्जदारचा गावातील ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती कार्यालयात हा सादर करावा. म्हणजेच की आता अधिकारी माहितीसाठी तुम्ही तालुका जे पशुसंवर्धन अधिकारी आहे त्यांच्याशी तुम्ही तिथं अर्ज करू शकतात. धन्यवाद.